नमस्कार श्रोतेहो, आजच्या व्हिडिओमध्ये श्रीमद भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील बावन्नाव्या श्लोकाचे वाचन करून त्याचा मराठी अर्थ मी या ठिकाणी अर्थ सांगणार आहे. तर ऐकावं. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. बावन्नावा श्लोक आहे. या श्लोकाचा मराठी अर्थ असा आहे की ज्यावेळी तुझी बुद्धी मोहरूपी चिखलातून उत्तम रीतीने बाहेर पडेल त्याच वेळी तू ऐकलेल्या आणि ऐकण्यात येणाऱ्या भोगांपासून वैराग्याला प्राप्त होशील. शरीराविषयी अहंता ममता करणे तसेच शरीर संबंधी माता पिता भाऊ भावजय पुत्र वस्तू पदार्थ इत्यादीत ममता करणे मोह आहे. कारण या शरीरादीत अहंता ममता नाहीच, केवळ आपण मानलेली आहे. अनुकूल पदार्थ वस्तू व्यक्ती घटना इत्यादी प्राप्त झाल्यावर प्रसन्न होणे आणि प्रतिकूल पदार्थ वस्तू व्यक्ती इत्यादी प्राप्त झाल्यास उद्विग्न होणे, संसारात परिवारात विषमता पक्षपात मत्स्य इत्यादी विकार होणे हे सर्वच सर्व कलिल अर्थात दलदल म्हणजे चिखल आहे. या मोहरूपी चिखलात जेव्हा बुद्धी फसते तेव्हा मनुष्य किंकर्तव्य विमूढ होतो, मग त्याला काही सुचत नाही. परंतु भगवान सांगतात की परिवारात ममता करून येथे थोडेच बसून राहावयाचे, यांच्यात फसून आपल्या उन्नतीपासून थोडेच वंचित राहावयाचे. आम्हाला तर यांच्यात न फसता आपले कल्याण करणे आहे असा दृढनिश्चय होणे हेच बुद्धीचे मोहरूपी चिखलातून बाहेर पडणे आहे. कारण असा दृढ विचार झाल्यास बुद्धी संसाराच्या संबंधांना चिकटणार नाही आणि त्यात अडकून राहणार नाही. मोहरूपी चिखलातून बाहेर निघण्याचे दोन उपाय आहेत. ती म्हणजे विवेक आणि दुसरी म्हणजे सेवा. विवेक अत्यंत तीक्ष्ण असेल तर तो असत विषयापासून अरुची करून देतो. विवेक विषयीचे वर्णन दुसऱ्या अध्यायातील अकराव्या ते तिसाव्या श्लोकापर्यंत आपण या अगोदर घेतलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेवा हा उपाय बघूया. आज आपण सेवा हा उपाय या ठिकाणी ऐकणार आहोत. दुसऱ्यांची सेवा करण्याविषयी मनात आले, दुसऱ्यांना सुख पोहोचविण्याविषयी अंतःकरणात चटका लागला तर मग आपल्या सुख आरामाचा त्याग करण्याची शक्ती निर्माण होते.
दुसऱ्यांना सुख पोहोचविण्याचा भाव जितका तीव्र असेल तितकाच आपल्या सुखाच्या इच्छेचा त्याग होईल. जसे शिष्याची गुरुसाठी, पुत्राची आई वडिलांविषयी, नोकराची मालकाविषयी सुख मिळवून देण्याची इच्छा झाली तर त्याची आपल्या सुख आरामाची इच्छा सहजतेने सुगमतेने नाहीशी होते. तसेच कर्मयोग्याचा केवळ संसाराची सेवा करण्याचा भाव होतो तेव्हा त्याची आपल्या स्वतःच्या सुखभोगाची इच्छा आपोआप नाहीशी होते. विवेक विचारद्वारा आपल्या भोगेच्छेला नाहीसे करण्यात थोडे कठीण जाते, कारण की जर विवेक विचार अत्यंत दृढ नसतील तर तो विवेक जोपर्यंत भोग समोर येत नाहीत तोपर्यंत काम करतो. जर भोग समोर येऊन उभे राहिले तर त्यावेळी बहुतांशी साधक त्यांना पाहून विचलित होतात, परंतु ज्यांच्यात सेवाभाव आहे त्यांच्या समोर उत्तमातील उत्तम भोग प्राप्त झाले तरी तो त्या भोगांना दुसऱ्यांच्या सेवेमध्ये लावून देतो. म्हणून त्याची आपल्या सुख आरामाची इच्छा सुगमतेने नाहीशी होते. म्हणून भगवंतांनी सांख्य योगापेक्षा कर्मयोगाला श्रेष्ठ, सुगम तसेच शीघ्र सिद्धी देणारा म्हटले आहे. श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हण श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात की जेव्हा तुझी बुद्धी मोहरूपी चिखलातून बाहेर पडेल तेव्हा बुद्धीत तीव्र विवेक जागृत होईल की संसार क्षणाक्षणाला बदलत आहे आणि मी तोच राहतो, म्हणून या संसारापासून मला शांती कधी मिळू शकेल. आणि जेवढे विषय आहेत त्या सर्वांविषयी आपोआप वैराग्य निर्माण होईल. भगवान येथे सांगतात की संसारातील जे काही विषयांचे आकर्षण होते ते ऐकल्यानेच होते, म्हणून यात ऐकणेच मुख्य आहे. संसारापासून, विषयापासून निवृत्त होण्यासाठी जेथे ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्गाचे वर्णन केले गेले आहे तेथे देखील श्रवणालाच प्राधान्य दिले आहे. तात्पर्य संसारात अथवा परमात्म्यात ओढ लागण्यास श्रवण हेच मुख्य आहे. येथे भगवान सांगतात की श्रवणापासून एवढ्या वर्षात, एवढ्या महिन्यात, एवढ्या दिवसात वैराग्य होईल असा काही नियम नाही. उलट ज्या क्षणाला बुद्धी मोहरूपी चिखलातून बाहेर पडेल त्याच क्षणी श्रुत आणि श्रोतव्य विषयापासून, भोगांपासून वैराग्य निर्माण होईल. वेळ लागण्याचे काही कारण नाही. या व्हिडिओमध्ये बस इथपर्यंतच. या पुढील श्लोक पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत नमस्कार, टाटा, बाय बाय, धन्यवाद, खुदा हाफिज, सत श्री अकाल, जय हिंद.